आता पहा, पहिलं अक्षर आहे ध. आता ध कसं काढायचं नीट पहा. हे पहा, या रेषेच्या खाली
या रेषेच्या खाली
पेन किंवा पेन्सिल टेकवली ह्या रेषेच्या खाली आणि खालून वरी गाडी फिरवली, असं केलं, 9 सारखं काढलं. किती?
9 सारखं.
पुन्हा 6 सारखं काढायचं आणि ही गाडी अशी थोडी मागं घेऊन
खाली खाली.
हे डायरेक्ट वरून पण खाली असं घेता येते, हे असं. आणि हे फक्त शिरोरेषा फक्त याच्या डोक्यावरच द्यायची, सगळ्या ह्याच्यावर द्यायची नाही, फक्त त्या रेषेच्या असं डोक्यावरच शिरोरेषा द्यायची, सगळ्या ह्याच्यावर येऊ द्यायची नाही.
नाही.
हे झालं ध धरण, ध धरण. आता य, य लय सोपं आहे. इकडे पहा, य कसं आहे, रेषेला पेन्सिल टेकवली, हे पहा असं थोडस वाकडं करायचं, वरी घ्यायची गाडी आणि असं टोपलं तयार केल्यासारखं करायचं. काय तयार केल्यासारखं?
टोपलं.
इथं केल्यावर पेन उचलायचा, वरून खाली घ्या आणि ज्याला हे जमणार नाही त्यांनी इथून असं वरी घेऊन असं खाली घ्यायचं. नाही जमणार आणि ज्यांना जमते त्यांनी डायरेक्ट वरून खाली घ्यायचं. आणि ही शिरोरेषा मात्र सगळ्यावर द्यायची, याची ह्याची फक्त रेषेवर दिली, याची सगळ्यावर द्यायची. य यज्ञ. आता फ फणस. हे पहा, फ फणस इतकं सोपं आहे बघा. खाली ठेवा पेन्सिल, इकडे बघा, प काढायचं. काय काढायचं? प. हे पहा, प काय तयार काढायचं? प. आणि क ची पलीकडची बाजू असते की नाही, ती पलीकडची बाजू अशी गोल काढायचं, असं पलीकडलं. आणि हे झालं फ फणस. ध य फ. फ झाल्यानंतर आहे ज जहाज. ज जहाज. ज जहाज, ज जहाज. आणि पुढचं अक्षर आहे श शहामृग. श शहामृग बघा किती सोपं आहे. हे खालून वरी गाडी घ्यायची अशी, खालून वरी घेतली गाडी बरं का. हे असंच इकडं असं घ्यायचं. हे कसं केलं होतं बघा, 9. हे तसं नाही, एक काढल्यासारखं काढले वाकडं एक. आणि हे असंच गाडी इथं घेऊन इथं गाठ मारून तिरपी रेषा, सरळ एक रेषा वडायची, फक्त याच्यावरच रेष वडायची, शिरोरेषा.
खाली घ्यायची,
सगळ्या ह्याच्यावर ओढली का?
नाही.
ह्याची सगळ्या ह्याच्यावर ओढली का?
नाही.
ह्याची मात्र ओढली, ह्याची ओढली, ह्याची नाही, ह्याची नाही, फक्त त्या रेषेवरच ओढली, फक्त शच्या एवढंच ओढलं, सगळ्या वर ओढली नाही. हे चांगलं लक्षात ठेवायचं. शेवटचं अक्षर आहे ओ ओढा.
किती सोपं आहे पहा. अ काढायचं. काय काढायचं?
अ.
अ काढायचं. अला काना. नाही, अला काना नाही म्हणायचं, त्याला काना द्यायचा आणि एक मात्रा द्यायचा. आता मात्रा कसा द्यायचा नीट लक्षात घ्या. शेवटच्या रेषेवरच आला पाहिजे. कोणाच्या रेषेवर आला पाहिजे?
शेवटच्या.
हे पहा, इथून इथपर्यंत आला पाहिजे. अशी शेवटच्या उभ्या रेषेवरच मात्रा आला पाहिजे. अला काना, अला एक काना. नाही नाही, आधी म्हणा, अला एक काना, एक मात्रा. ओ असं तोंड करायचं, असं ओ ओढा.
ओढा.
धरण करता काढताना काय करायचं? हे पहा, असं एक सरळ रेष ओढायची, सरळ. हा, सरळ रेष ओढल्यानंतर हे अशी एक रेष ओढायची आणि इथून हे धरणाचं पाणी हे त्याच्यातून येते पहा. दरवाजे असतात त्याला. काय असतात?
दरवाजा.
दरवाजे. इथून असं पाणी बाहेर पडते. काय पाणी बाहेर पडते?
पाणी.
पाणी. आणि हे धरणामध्ये पाणी अडवलेलं पलीकडलं, हे पाणी पलीकडं अडलेलं धरण आहे. धरण. आता यज्ञ तर किती सोपं आहे पहा. एक आडवी रेष ओढायची, अशी ओढायची, एक अशी ओढायची, एक अशी ओढायची. बघा, आयत तयार केला. आता ह्याला थोडस पुढे एक वाढवायचं, थोडं मागं वाढवायचं, पुन्हा असं करायचं. झेंड्याला आपण करतो पहा, तसंच करायचं.
हो सर.
अजून एक तयार करायचं अशी तीन.
केक. सर, केक पण होते ते.
आणि इथून हे पहा, हे जाळासारखं असं जाळ लागल्यासारखं करायचं, हे जाळ झालं यज्ञ.
यज्ञ.
आता फफणस तर फार सोपं आहे. हे पहा, फफणस हे असंच.
सर, पण तुम्ही इथून किती चित्र शिकला?
हे पहा, हे त्याच्यावर काटे काटे असल्यासारखं असते पहा. फणसावर असतात का नाही?
सर, आमच्या घरात एवढं आलं एवढं.
आता जहाज तर किती सोपी आहे पहा. असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं, त्याला हे असं खड्डा करायचा, थोडा वरी घ्यायचं इथं आणि ह्याला एक असं करायचं. झाले, इथं पाणी काढायचं जहाजाच्या खाली.
पाणी.
शहामृग आता पहा, शहामृग. शहामृगला काय करायचं? ह्याचे पाय लय उंच असतात म्हणून ह्याचं तोंड वरी काढायचं जरा असं वरी, असं उंच काढायचं ह्याचं तोंड असं इथून असं उंच काढायचं असं.
लय मोठं होतं.
हे इथं पोट, हे पाय जरा उंच असतात शहामृगाचे, पाय उंच असतात असे, पाय लय जोरात पळते, फास्ट. पाय उंच असतात शहामृगाचे. काय उंच असतात?
पाय.
पाय उंच असतात शहामृग. आता ओ ओढा, ओ ओढा इकडे बघा, असा वाहत असते वाकडा तिकडे, आहे की नाही?
सर.
आणि ह्याच्यातून पाणी असते. छोटा ओढा असते, जास्त मोठा आपल्या शेतात वगैरे असते बघा.
हो सर.
छोटा ओढा. हे बघा, ही एक रेष आणि ही एक रेष. हे बघा, हे ओढा.
हे बघा, असं 9 काढलं. काय काढलं?
9.
6.
6.
ध.
ध.
र.
र.
न.
न. धरण.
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 आता यज्ञ, य.
य.
आता ज्ञ कसं काढायचं पाहिजे? अशी अशी रेष काढायची, असं काढायचं, यस सारखं करायचं, इथं गाठ मारायची असं. याला थोडं पुढे घ्यायचं, यज्ञ. आता इकडे बा, फ फणस, फ प काढायचं, क सारखं पलीकडची बाजू, न आणि स, फणस.
फणस.
फ फणस. ज जहाज, ज
जहाज.
हा कलाकाना ज.
हा. ज.
जहा. श.
शहामृग.
नाही, नाही, एक एक म्हणा. श.
श.
हा.
हा.
कलाकाना मृ.
हा. मृ.
म काढायचं आणि म च्या खाली रू ऋषीचं हे पाहिजे असं, ह्याला र म्हणतात, रू ऋषी, मृ. शहा मृग, शहा मृग, शहामृग. आणि शेवटीच ओ ओढा. हे बघ, पहिल्यांदा काढायचा ओ ढला काना ढा, ओढा. हे बघा, पहिला हे बघा, ध.
धरण.
य यज्ञ, फ फणस, ज जहाज, श शहामृग आणि ओ हा, आहे का नाही सोपं?
ओढा.
आता पाटीवर छानपैकी सगळ्यांनी अशा पद्धतीनं काढायचं. ओके.